अवलकोंडा येथे अंगणवाडीत निघाला साप, पालकात घबराट. उदगीर तालुक्यातील अवलकोंडा येथे अंगणवाडीत साप आढळून आल्याची घटना अठरा जून रोजी सकाळी घडली आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अंगणवाडीत येणाऱ्या लहान मुलांचे काही बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल गावातील महिलेने उपस्थित केला आहे. अवलकोंडा येथे एकूण तीन अंगणवाड्या असून तीनही अंगणवाडीत मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध नाही. मुलांसाठी अंगणवाडी सेविकेला पाणी बाहेरून आणावे लागत आहे, असाही प्रश्न गावातील महिलांनी उपस्थित केलेला आहे.
आज अवलकोंडा गावामध्ये अंगणवाडी अंगणवाडीमध्ये लहान लेकरामध्ये शिकत असताना मॅडम असताना खूप मोठं जनावर निघालेलं आहे आणि खूप मोठा साप निघाल्यानंतर आरडाओरड झाल्यानंतर गावातील नागरिकांनी येऊन त्या सापासला मारले. पण ह्या अंगणवाडीमध्ये अख्खा उन्हाळा गेला, एक थेंब पाणी नाही. पाच वर्ष निघून गेले पण लहान लेकरांना पियाला सुद्धा पाणी नाही. याचे जमीनदार ग्रामसेवक आहे का कोण आहे? असे मोठे मोठे खड्डे आहेत तिथे. लहान लेकरं जर पाण्या पावसामध्ये जर इथे पडले गेले तर जागीच मरून जातील. पण याचा विचार कोण करणार आहे? इथे वादच वाद निर्माण होत आहे अंगणवाडी या विषयावरून. साप किती?
दहा वाजून दहा मिनिटाला मी साप पाहिलो आणि मारलो, बालवाडीमध्ये मारलो. लेकरं लहान लहान होते त्या टायमाला, कोणी बी नव्हते बालवाडीचे कर्मचारी.
इथं कोणी कार्यकर्ते नाही. आमच्या लेकराच्या अंगावर साप पडलेला आहे. कोण आहे ते जिम्मेदार? आमचं लेकरू गेलेलं. सरपंच येईना, ग्रामसेवक येईना, बाया मदतनीस पाण्याला चालल्या आता. आणि लेकरं मरून गेलं तर कोण भरपाई करणार आमची?
नळ नाही म्हणून.
इथं नळ नाही. पाच वर्ष झालं, तीन अंगणवाड्या आहेत आम्हाला. मदतनीसीच का करते एकटी येऊन? आणि त्या बायाला भरपूर कामं लावलेले आहेत. मग अरे, आम्ही इथे किल्ले घालता बघा ह्या बालवाडीला. कोण आहे ते येऊन बघा.
शिक्षकाचा केवायसी.